हा आपल्याला Divine Blessing Batch आहे, बरोबर? ओके. तर इथे बाकी सगळं तुम्हाला ह्याच्यात सगळं दिसतंय काय एनर्जी, आणि हेच कवचयंत्र एक प्रकारचं. ओके, ठीक आहे. आता इथे लक्षात घ्यायला हे मॅग्नेट आहे. आता हे मॅग्नेट काय काय असं खेचायचा प्रयत्न, असं नका खेचू, त्याला असं फिरवा, राईट अँगल फिरवा. हे बघा मी फिरवलंय, बरोबर आहे. आणि सावकाश प्रेमाने काढा. तुम्ही काय करणार, अशी ताकद लावणार, खेचायचा प्रयत्न करणार. आणि परत काढतोय, हे परत त्याला असं हळूहळू केलं, त्याला काढला. ठीक आहे. लावताना त्याला शक्यतो आता काय करायचं आहे की शक्यतो उजव्या बाजूला लावायचा रोल नाही आहे, जी डावी बाजू आपली असते ती, कारण का ती हृदयाशी संबंधित आहे. म्हणून लवकर हृदयाला आपल्याला आणि आपल्या एनर्जी मिळण्यासाठी म्हणून तो पार्ट आपण सेट केलेला आहे. तर आता इथे मग ते घेणार आहोत तुम्ही, त्याच्यानंतर हे आतून लावायचं असं, बरोबर आहे. मी इथे लावलाच ऑलरेडी, पण तुम्हाला दाखवतोय. आणि हे वरून लावायचं, ठीक आहे. आता इथे दोन दोन बॅच लावू नका, नाही तर काय काय जण दोन दोन मागतील, आपल्याकडे असे पण आहेत. आलं ना काय, आता हे बघ असं लावलं आहे, ठीक आहे. आता शक्यतो असं लावा की पॉकेट आहे ना तुमचा किस्सा आहे, हा किस्साचा मधला भाग वरती आहे, म्हणजे वरती. आता एकदम किशाला लावलं ना तुमचा बॅच हरवणार आहे. मी काय म्हणतो, तर किशाच्या वरती होते, कारण का फोन बिन काढणार, पेन काढणार, पैसे काढणार, तर एकदम वरती जेवढा घ्याल ना तेवढा सेफ राहणार तो, सेफ म्हणून जेवढा थोडा वरती आणा. म्हणजे हा कॉलरचा वरचा कट आहे ना, तिथे आणला तरी तो चांगला आहे. एवढं बघा, एवढं आपण सांगितलेलं आहे, कॉलरचा कट आहे तिथे आणा. दुसरं हे बघा, हा जे वरचा जो त्याला लॅमिनेट केलेला आहे, ह्याला प्रचंड खर्च आलाय. हे ऍक्च्युअली विदाऊट लॅम, आणि हे ऍक्च्युअली प्लॅस्टिकमध्ये दिलं असतं ना तर आपल्याला खूप स्वस्त पडलं असतं, पण हे यंत्र बनवताना थोडं त्याला धातू वापरावा लागतो, म्हणून पंचधातूचा इफेक्टमध्ये सेट केलाय, एवढी मेहनत घेतली आहे, लक्षात तुम्हाला, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे ह्याला वरती मग लॅमिनेशन आहे. आता हे लॅमिनेशन तुम्ही जर असं पाडून टाकलं तर फुटणार आहे काहीतरी, आलं ना, त्यामुळे तो एक भाग लक्षात ठेवा. आता त्याला पण प्रेमाने सांभाळा. आणि दुसरी गोष्ट, ह्या बॅचला असं थोडं सॉफ्ट याच्यामध्ये ठेवा की जेणेकरून त्याला सडे पडणार नाही, नाही ते लवकर सडे पडून खराब होणार तो, ती तुमची जबाबदारी आहे, ठीक आहे. आता आयडिया दाखवतो, ही पण बाळा हे करा, हे दाखवतो ते कसं केलं ते बघा. मार्कर पेन घ्यायचा, ओके, आणि त्याने काय करायचं बघा, मी काय लिहिलंय बघा, हे बघा इथे लिहिलंय, काय लिहिलंय नाव बघा, बरोबर, योगेश लिहिलंय, वाय लिहिलंय, जी लिहिलंय. कारण का हे बघा, ह्याच्यावर पण भांडणं होणार, ए मामा तू माझा घेतलास, तो म्हणणार रवी माझा घेतलास, ह्याच्यावर भांडणं होतील होतील. एवढी दक्षता घ्यावी लागते एखादी वस्तू बनवताना, म्हणजे किती काटेकोर प्लॅनिंग असते बघितलं, लक्षात तुमच्या. तर ह्याला म्हणतात प्लॅनिंग.